नमस्कार सर्वांना. तर चला आज पुन्हा एकदा आपण कुठेतरी काहीतरी छानसं खायला जाणार आहोत. तर कुठे जाणार आहोत नक्की तुमच्या रिक्वेस्टनुसार ते आता लगेचच बघूया, कारण जशा जशा रिक्वेस्ट येतील तशा तशा त्या ठिकाणी जायचं असं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यामुळंच आज संध्याकाळ झाल्यावर म्हटलं निघावं. आता हा बघा कोल्हापूरमधील कोल्हापूर महानगरपालिका तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर मेंटेन ठे मेंटेन ठेवलेली आहे. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे ते ठिकाण एक दोन मिनिटातच येईल. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आज खाद्य भ्रमंती करायला कुठे आलो आहोत. राजाभाऊंची मिसळ. तुम्ही बरोबर ओळखलं, कारण कोल्हापुरातल्या सगळ्यांना तर ही मिसळ माहिती असेल, पण नसेल त्यांना सांगते. बी वॉर्ड मंगळवार पेठ आणि महिला बँकेच्या खाली बरोबर तुम्हाला ही जी भेळ आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि भेळेमधले इतके प्रकार मी तर आयुष्यात पहिल्यांदा बघितले. चिल्ड्रन भेळ आहे, भावडा भेळ आहे आणि ड्राय भेळ आहे. अशा अनेक प्रकारच्या भेळी तिथं मिळतात. त्यामुळं भेळ खाणं म्हणजे मस्ट वॉच आहे. भेळ म्हटले की डोळ्यासमोर लहानपणी जशी पुड्यात खातो ना तशी भेळ डोळ्यासमोर येते आणि आजकाल ती खरंच काळानुसार मागे होत चाललेली आहे. मात्र इथं आल्यानंतर ती इच्छा पूर्ण झाली. आता तुम्ही पाहू शकता इथं भेळेमधील कित्येक प्रकार आहेत. अगदी भडंग आहे, फॅमिली पॅक आहे, स्पेशल भेळ आहे. बऱ्याचशा भेळ मला इथे विविध नावांच्या दिसल्या, काही नावं माझ्याकडून चुकतीलही. आणि बघा जशी त्रिकोणी पुड्यातील भेळ खाण्याची इच्छा होती तशीच इथे मिळाली, नाहीतर हल्ली कागद डिश अशी भेळ मिळते. आता या काकांनी इथे दोरी लावलेली आहे आणि खालून फक्त भेळ पॅकिंग आणि भेळ खायला अशी इथे देत आहेत. मिरची होती छान अशी उकडलेली, टेस्ट एक नंबर आहे, खूप स्पायसी नाही आणि मला गोड भेळ अजिबात आवडत नाही, तर ही गोडही नव्हती. त्यामुळे माझ्याकडून या भेळेसाठी शंभरपैकी नव्याण्णव मार्क नक्कीच असतील. कोल्हापूरकर तुम्ही जे बघत आहात किंवा कोल्हापूरमध्ये येऊन ज्यांनी ज्यांनी ही भेळ खाल्ली आहे त्यांना कितीही आवडते भेळ ते नक्की सांगा. खरं तर खाण्याचं ठिकाण कधीही गर्दी बघूनच ओळखावं. ज्या ठिकाणी भरपूर गर्दी असते ना त्या ठिकाणचे खाद्यपदार्थ उत्तमच असतात. आणि मी खाताना कोणतीही गोष्ट शक्यतो हायजीनची जास्त काळजी घेते, स्वच्छता.
जास्त महत्त्वाची आहे, कारण आपण बाहेरचं फूड खाऊन आपल्याला काही त्रास व्हायला नको. आणि राजाभाऊंची मिसळ, सॉरी, राजाभाऊंची भेळ ही अत्यंत स्वच्छ व्यवस्थितच आहे आणि कंटिन्यू गर्दी चालू होती. आम्ही साधारण दहा मिनिट तिथे होतो तोपर्यंत तिथे गर्दी होती. म्हणजे दिवसाला लाखो रुपयांची उलाढाल आपण एका भेळेसारख्या व्यवसायातून करू शकतो आणि व्यवसाय असा आहे की ज्यात नुकसान काहीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही पण नक्की करा. धन्यवाद.